पूर्वीचा माणूस कोण होता हे काढेल मी. त्याची कशी त्याला बाजूला केलं गेलं, त्याचा वापर कसा केला गेला, नवीन कसा आणला गेला मर्जीतला. हे जे चाललंय हे अत्यंत म्हणजे महाराष्ट्रातील आरोग्य यंत्रणा आणि हे सरकार, हे निष्क्रिय सरकार या खुर्चीवर बसण्याची लायकी राहील, यांची लायकी राहिली नाही. आपसात भांडणं, लुटेऱ्यासारखं लुटणं एवढंच काम या सरकारचं आता राहिलेलं आहे. नांदेड येथील मेडिकल शासकीय रुग्णालयात आणि घाटी येथील शासकीय रुग्णालयामध्ये आतापर्यंतच्या माहितीनुसार एक्केचाळीस व्यक्तींचा नाहक बळी गेला. त्यामध्ये बालकांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. नवजात बालकं त्यांचा खऱ्या अर्थानं खून करण्याचा आणि त्या हॉस्पिटलला हॉस्पिटल म्हणावं की स्मशानभूमी म्हणावं अशा प्रकारची परिस्थिती राज्यकर्त्याच्या नाकर्तेपणामुळे आली आहे. मुळात ही दुर्दैवी घटना इतकी मन पिळवणारी आहे, हृदय पिळवणारी घटना आहे की या रुग्णांसाठी डॉक्टर उपलब्ध असू नये, रुग्णांचा जीव औषधी नाही म्हणून, औषधी उपलब्ध नाही म्हणून जातो. या रुग्णांना त्या ठिकाणी वेळेवर उपचार होत नाही म्हणून त्यांना जीव गमवावा लागतो. डॉक्टर वेळेवर त्यांचा उपचार करत नाहीत, सिनियर डॉक्टर नाही, औषधाचा तुटवडा, स्वच्छतेचा अभाव, ह्या सगळ्या गोष्टी जर या मृत्यूस कारणीभूत असतील तर या सरकारने या बालकांचा आणि या लोकांचा बळी घेतला आहे आणि त्यांनी हे हॉस्पिटल, हे रुग्णालय, याला रुग्णालय म्हणण्याऐवजी स्मशानभूमी म्हणायची पाळी आणली. मग आज मी मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट ऐकलंय, ते म्हणतात की आम्ही चौकशी करू. तुम्ही काय चौकशी करणार? ठाण्यामधले कळवा येथे झालेली घटना ताजी आहे, त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करतो म्हणून सांगितलं. काय चौकशी केली? कुणावर कारवाई झाली?
शुक्रवारी रिपोर्ट आला.
आणि काल परवा तो रिपोर्ट आला शुक्रवारी, आणि शुक्रवारी रिपोर्ट आला, अद्याप कारवाई नाही, इतक्या लोकांचा जीव जाऊ नये.
शुक्रवारी शुक्रवारी.
आणि आता तिकडे तज्ज्ञ समिती पाठवली, तुम्ही उद्या घोषित करणार ही समिती गेली, नाहक कोणाचा तरी त्याला जबाबदार नाही त्याचा बळी घेणार. या आरोग्य विभागामध्ये चाललं काय? हे सरकार करतं काय? गरीब कामगार, मजूर, शेतकऱ्यांची पोरं त्या ठिकाणी, त्यांच्या मुली त्या ठिकाणी डिलिव्हरीला जातात आणि नवजात बालकांचा जीव गमावला जातं. काल मगाशी मी सांगितलं, हा आकडा एवढा मोठा आहे की नांदेडमध्ये आता आलेला आकडा जरी एकतीस जीवांचा असला तरी वर्षभरामध्ये साडेचारशे लोकांचा जीव गेलेला आहे. चारशे पन्नासच्या वर मृतदेह जर आपण माहिती घेतली तर त्यांना साडेचारशे लोकांना जीव गमवावा लागला आणि तशी नोंदही त्या ठिकाणी आहे. एकीकडे पूर्ण वेळ डीन नाही, अठ्ठेचाळीस तास रुग्ण ऍडमिट झाल्यानंतर सिनियर डॉक्टरची व्हिजिट नाही आणि दुसरीकडे या राज्याचे आरोग्यमंत्री सांगतात की विरोधकांनी राजकारण करू नये. म्हणजे रुग्णालयामध्ये लोकांचा मृतांचा सडा पडतो, साधी औषधी मिळत नाही की जे स्नेक बेट बाईटची औषधी मिळत नाही. अरे स्नेक बाईटची औषधी मिळत नाही, साप चावल्यानंतर जर औषधी नसेल, लहान लहान बालकासाठी सिरप नसेल आणि त्या ठिकाणी त्यांना जर उप त्या ठिकाणी त्यांना वेळेवर उपचार मिळत नसेल तर हे वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणतात हसन मुश्रीफ की आप आम्ही विरोधकांनी अशोक चव्हाणांनी राजकारण करू नये, विरोधकांनी राजकारण करू नये. मला यांची कीव येते. मी या आरोग्य मंत्र्यांचा कारभाराचा पंचनामा अगदी काही दिवसात करणार आहे. हे सर्व माहिती मी पंचनाम्यासह तुमच्यापुढे ठेवणार आहे. पण विरोधक म्हणून आम्ही जर वस्तुस्थिती सांगितली तर ते राजकारण ठरतं. हे हसन मुश्रीफ इतक्या लवकर बदलतील, एवढ्या लवकर यांची भूमिका बदलेल, हेही विरोधात होते, विरोधक म्हणून होते आणि त्यांनी इतक्या लवकर भूमिका बदलावी या मंत्र्यांची आम्हाला कीव येते. खरं तर नैतिक जबाबदारी घेऊन हसन मुश्रीफांनी राजीनामा द्यायला हवा होता, कारण हॅपकिननी खरेदी, औषधी खरेदी किंवा पुरवठा बंद केल्यानंतर पर्यायी व्यवस्था त्या ठिकाणी होण्याची आवश्यकता होती. हे पाच पाच जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी नेमून ठेवलेत, मंत्रिमंडळ पूर्ण होत नाही आणि चार चार कोटी रुपये डीपीसीचे मंजूर होऊन त्या रुग्णालयाला औषधीसाठी, इक्विपमेंटसाठी उपलब्ध करून दिले जात नाहीत आणि निष्पाप लोकांचा बळी जातो. या नालायक सरकारचा नाकर्तेपणा आहे आणि आरोग्याचे धिंडवडे निघाले आहेत. हे सरकार पाच पाच दहा दहा हजार कोटीचे टेंडर काढते. यामध्ये या टेंडरच्या माध्यमातून वीस टक्के नेट वसुली सुरू आहे. बदली, बदल्या आणि टेंडर या पलीकडे या त्रिकुटांना काहीच दुसरा मार्ग, दुसरा काम शिल्लक राहिलेलं नाही. म्हणून आरोग्यासारख्या गंभीर बाबीकडे यांचं दुर्लक्ष आहे. मी म्हणालो लवकरच पंचनामा होईल. या सर्वांची माहिती आरोग्याच्या मंत्र्यांची, या खात्याच्या मंत्र्यांची आमच्याकडे आहे. काय काय दिवे लावून ठेवले ते सर्व महाराष्ट्राच्या जनतेपुढे मी उघड करणारच आहे. परंतु मला हे कळत नाही, हास्यास्पद, तिथले डीन वाकोडे म्हणतात की खाजगी रुग्णालयातील डॉक्टर सुट्ट्यामुळे बाहेरगावी गेल्यामुळं ती सर्व रुग्ण आमच्याकडे आली आणि ती गंभीर आजार होती, सिरियस होती म्हणून जीव गेला. एवढा हास्यास्पद हा डीन बोलतोय. अरे याला एक मिनिटामध्ये क्षण न लावता याला सस्पेंड करण्याची आवश्यकता होती, सेवेतून काढण्याची आवश्यकता होती. असं एक पोरकटपणाचं स्टेटमेंट करतात हे, ज्याला कुठलाही आधार नाही. नवजात बालकांच्या संदर्भात डिलिव्हरी झाल्यानंतर त्यातील काही लोकांनी सांगितलं बारा बालकापैकी नऊ डिलिव्हरी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. तीनच बालकं बाहेरून आलेली होती. मृत पावलेल्यामध्ये सुद्धा सहा किंवा सात लोक बाहेरून आलेली होती. आज सत्तर लोक त्या ठिकाणी अत्यंत गंभीर आहेत, सिरियस आहेत, त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. हे कशासाठी? व तुम्ही ठाण्यापासून काही धडा घेतला नाही. घाटीमध्ये सुद्धा तेच घडलंय. महाराष्ट्रातल्या सर्व मेडिकल कॉलेजमध्ये, रुग्णालयामध्ये हेच चाललेलं आहे. काल परवा चंद्रपुरात गेलो, तिथे सुद्धा बावीस पासून आज तीन तारीख आली, एका महिलेच्या पोटात गोळा आहे, तो गोळा काढायसाठी आमच्या मतदारसंघातली महिला ऍडमिट आहे. अकरा दिवस होऊन त्या चंद्रपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये, हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालेला नाही. ती महिला तशीच बेडवर पडून आहे. तिथे सुद्धा स्नेक बाईटचे इंजेक्शन नव्हते, डॉग बाईटचे इंजेक्शन नाही. औषधी लिहून दिल्यामुळे तिथल्या डॉक्टरावर हल्ला झाला चंद्रपुरामध्ये, निवासी डॉक्टरावर. त्याने आंदोलन केलं. अरे औषधाच्या औषधाअभावी जर शासकीय रुग्णालयामध्ये लोकांचा जीव जात असेल, डॉक्टरच्या अभावी जीव जात असेल, तर ते महाराष्ट्राचं असलं करंटे सरकारचा हा नाकर्तेपणा आहे आणि हेच या ठिकाणी आता सिद्ध झालेलं आहे. म्हणून याची जबाबदारी डीनवर आणि याची जबाबदारी या खात्याच्या आरोग्यमंत्र्यावर फिक्स केली पाहिजे. आणि यामध्ये या सर्व शासकीय रुग्णालयांना आता आपण नाव दिलं पाहिजे, हे रुग्णालय नाही, कंसामध्ये याला आता स्मशानभूमी लिहा आणि तुमच्या नाकर्तेपणाची मोहर तिथे उमटू द्या. थोडी तरी लाज वाटत असेल तर इथे दाखल व्हा आणि इथून थेट मशानभूमीत जा, घरी जायची सोय नाही, अशी व्यवस्था या राज्यामध्ये करून ठेवली आहे.
गतिमान सरकार.
आणि हे गतिमान सरकार आहे. हे सरकार आपल्या दारी आहे. लोकांना मारण्यासाठी हे आपल्या दारी जात आहेत. शासन आपल्या दारी, लोकांचा जीव घेण्यासाठी आपल्या दारी. आणि हे सांगतात विरोधक खोटं बोलतात. खोटं आम्ही बोलतो. हे मृतक झालेत हे आकडा खोटा आहे. हे सरकारच्या नाकर्तेपणाचा परिणाम आहे, यामुळे यांचा जीव गेला हे खोटं आहे. औषध औषधं मिळाली नाहीत, औषधोपचार झाला नाही, डॉक्टर वेळेवर पोहोचले नाहीत, त्यांच्याकडे लक्ष द्यायला डॉक्टर नाहीत, हे खोटं आहे. करोडोचे टेंडर काढून वीस वीस टक्के कमिशन घेतलं जात आहे, हे खोटं आहे. बदल्यामध्ये राजकारण केलं जात आहे, हे खोटं आहे. ज्या ज्या ज्यांची नियुक्ती या ठिकाणी संचालक म्हणून, मेडिकलचा संचालक म्हणून, मेडिकल कॉलेज म्हणजे विभागाचा, त्याला आपण काय म्हणतो, डायरे याला director of health medical education, त्यांची त्यांना पूर्वीचा माणूस कोण होता हे काढेल मी. त्याची कशी त्याला बाजूला केलं गेलं, त्याचा वापर कसा केला गेला, नवीन कसा आणला गेला मर्जीतला. हे जे चाललंय हे अत्यंत म्हणजे महाराष्ट्रातील आरोग्य यंत्रणा आणि हे सरकार, हे निष्क्रिय सरकार या खुर्चीवर बसण्याची लायकी नाही, यांची लायकी राहिली नाही. आपसात भांडणं, लुटेऱ्यासारखं लुटणं एवढंच काम या सरकारचं आता राहिलेलं आहे.